नमस्कार मित्रांनो, नुकतंच दोन मे रोजी कोरेगाव येथे हिंदकेसरीचं मैदान पार पडलं. ह्याच्यामध्ये असंख्य असे बहुचर्चित नंदी आले होते. सगळ्या चाहत्याच्या आणि लोकांच्या नजरा मात्र एकाच बैलावर टिकल्या होत्या, त्या म्हणजे दशम हिंद केसरी बकासूर. असंख्य लोकांच्या मनावर राज्य करणाऱ्या ह्या बैलाला पाहण्यासाठी जणू काही अगदी लाखोंच्या संख्येने लोक तरसले होते. ऑनलाईन मोबाईलवरती मैदान पाहणाऱ्यांची संख्या तेवढीच होती आणि मैदानात पण गर्दी तेवढीच होती. त्याच्यासोबत होता तो मुरुमकरांचा सुंदर. दोघांनी पण मैदानात चांगलीच मजल मारली आणि जे लोक बोलत होते की बकासूर आता विजला आहे, बकासूरचा काळ संपला आहे, बकासूर कमबॅक करू शकत नाही, मात्र सगळ्यांच्या अपेक्षा आणि चाहत्यांचा आशीर्वादाने बकासूरने असा काही कमबॅक केला की त्याच्यावर जळणारेसुद्धा लोक हैराण झाले आणि सगळ्यांनीच त्याला सलाम ठोकला की खरंच बकासूर एवढ्या संकटातून पण पुन्हा एकदा त्याच जोमाने, त्याच जोशाने मैदान मारण्यासाठी सज्ज झाला आहे. जे लोक पैरा नको म्हणत होते बकासूरसोबत, आता त्याच बैलगाडा मालकांचे फोनवर फोन येत आहेत. नुकतंच एका बाईटमध्ये वैभव मामा ह्यांनी सांगितलं की येत्या काही काळामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि इतर विदर्भात पण बकासूर जाण्याची शक्यता आहे. चांगल्या चांगल्या बैलांचे मालक आता पैरा घेण्यासाठी रांगा लावू लागले आहेत. येत्या काही काळामध्ये बकासूर पुन्हा एकदा आपल्याला तेच जोमात कमबॅक करताना दिसणार आहे. कोरेगाव मैदानात गाडी फॉल नसती झाली तर नक्कीच निकाल काही वेगळा असता, तरी पण बकासूरने स्वतःच्या एका हिमतीवरच नाव कमवलं आहे. तुम्हाला काय वाटतं की येत्या काही काळामध्ये बकासूर आपलं पुन्हा एकदा तोच नाव कमवेल का, प्रेक्षकांचं मन जिंकेल का, ते नक्की कळवा. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.